अरे बाळा, मी तुला एक विचारू का?
विचार की आई.
अरे बाळा, तू बकासूर किस्ता पळतो, किस्ता पळतो, हे माझा आशीर्वाद आहे, पण असाच बकासूर पळाय पाहिजे बाबा.
आई, आपल्या बकासूरनं एवढं मोठं रेकॉर्ड केले, आता काय तुझं रेकॉर्ड कोण तोडणार नाही. आई, आपल्या बकासूरनं एवढं अख्खा देश म्हणलं तरी अख्खा देश आपल्या बकासूरच्या पाठीमागं आहे. आणि या बकासूरनं अशी नामांतिक मैदान गाजवलेत की त्याचं रेकॉर्ड कोण तोडू शकत नाही. आई, अख्खा आशीर्वाद, अख्ख्या देशात आशीर्वाद या पाठीशी आहे. आई बघ तूच, पेडगावचं मैदान ट्रिपल हिंद केसरी आई पटकवले, पुसेगावचं मैदान ट्रिपल हिंद केसरी गाजवले, माळशिरसचं मैदान गाजवले, कोरेगावचं मैदान गाजवले. आई, असा आपला एकमेव बकासूर आहे. ह्या बकासूरमुळं आई किती तर बैलासनी जीवदान भेटलेलं आहे. आई, एक आपला बकासूर एक देवाचा रूपच आहे. मी जेव्हा मला बकासूर दिसला आहे तेव्हा मी त्या पाया घेत असतो, का त्याचा मी आशीर्वाद घेत असतो आई. का तर ह्या बकासूरमुळं माझं एवढं मोठं नाव झालंय आई. आई, जेव्हा मला कोण विचारत नव्हतं, मला कोणच ओळखत नव्हतं आई, तेव्हापासून माझा लाडका बकासूर आहे. आई, तूच बघ, त्या दिवशी चिक्यावर एक नंबर केला, लगेच काल अं, अं, ह्याच्यात अं, आपल्या सडावाघरपूरमध्ये एक नंबर केला, त्याच गाडीने एक नंबर केला आई. आणि आज बी भुजमध्ये आज बी बकासूर पळाला आहे. म्हणजे आई कंटिन्यू आपला बकासूर पळतोय. आज तागत कुणीच बकासूरचा हात धरला नाही. आई, खरोखरच आज बकासूरनं एवढ्या मोठ्या देशाला आणि आपल्या बैलगाडी क्षेत्राला एवढं मोठं दिवस चांगलं आणलं आई. आई, नुसता बकासूर येणार म्हणलं ना तर अख्खं गाव, जेवढं आपलं गाव आहे म्हणजे काही लोक त्या बकासूरला बघण्यासाठी येतात आई. आई, खरोखर सांगतो ना मी आई, आपण जोडीनं आपण बकासूर पशी जाऊया आणि तुला खरोखरच मी बकासूरचं दर्शन घेतो. तू आई बघ बकासूरला, आपला बकासूर कसा आहे. आणि खरोखरच आई, या बकासूरमुळं आपल्या बैलगाडी शर्यतीला खरोखर एवढं मोठं चांगलं दिवस आलं आणि मला मोठं यश यश भेटलं. आई बघ, इथून पुढे बी आपला बकासूर कायम पळत राहणार आणि कायम खरोखर आपल्या लोकांसाठी, आपल्या देशासाठी, आपल्या फॅनसाठी आपला बकासूर पळत राहणार. आई, मोहिल शेठ, हा मोहिल शेठ असा मुलगा आहे आई, त्याकडे ब- बघितलं तर बघत राहावं वाटतं आई. मोहिल शेठ आई, त्यांचे मामा आई, त्यांचं प्रेमाने बोलणं अशी अजिबात म्हणजे बकासूर पशी गेलं तरी काही बोलत नाहीत. फोटो काढा, व्हिडिओ काढा, वैभव शेठ असलेली आई, रणजित सर आहे समालोचक, म्हणजे आई बकासूर पशी असं कुणा म्हणत नाही जाऊ नका. एवढी दिलदार म्हणजे दिलदार राजा माणूस आहेत आई. कुठल्याच बैलाला नाही म्हणत नाही, सगळ्यांना पहिरं देतात आई. आणि सगळ्यांना बकासूर असा एकमेव बकासूर आहे की सगळ्या बैलाला घेऊन पळतो. बारकं वासरू असून दे आई, मोठं वासरू असून दे, सगळ्या बैलाला घेऊन पळतो आई. लोक तरसतात बकासूर सोबत पळायला. खरोखर आई बघ, आपला बकासूर असा काही पळत राहणार.